दिवाळी, गाव, घर या सगळ्यांची तयारी झाली आहे, पण तुमच्या प्रवासाचे काय? प्रवाशांनो सावधान! ऐन दिवाळीच्या तोंडावर ST कर्मचारी आंदोलनावर जात असल्याने तुमचा प्रवास अडथळ्यात येण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. ऐन दिवाळीच्या तोंडावर ST कर्मचाऱ्यांनी 13 ऑक्टोबर पासून आंदोलनाचा इशारा दिल्याने STच्या सेवा बाधित होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे प्रवाशांना अडचणीत मोठी वाढ होणार आहे. ST कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी हा चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला होता. यावर तोडगा काढण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासोबत ST कामगारांची नुकतीच चर्चा झाली. मात्र या बैठकीत मागण्यांवर कोणताही ठोस तोडगा निघाला नाही. त्यामुळे ST कामगार आपल्या आंदोलनाच्या निर्णयावर ठाम राहिले आहेत. या आंदोलनामुळे ऐन सणासुदीच्या काळात STचा संप होणार असून प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या कोणत्या. 4000 कोटी रुपयांची थकीत रक्कम, ज्या 2016 पासूनचा महागाई भत्त्याचा 1100 कोटी रुपयांचा फरक आणि 2318 कोटी रुपयांची वेतनवाढ फरकाची रक्कम समाविष्ट आहे. दिवाळी भेट म्हणून 17,000 रुपये, 12,500 रुपये सण उचल मिळाली पाहिजे. महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस Shrirang Barge यांनी आंदोलनाबद्दल माहिती दिली. त्यांनी सांगितले की ST कामगारांच्या चळवळीच्या इतिहासात पहिल्यांदाच मशाल मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मशाल मोर्चा 12 ऑक्टोबरच्या रात्री 12 वाजल्यापासून सुरू होईल आणि त्याचे रूपांतर पुढे बेमुदत ठिय्या आंदोलनात होणार आहे. 6 ऑक्टोबरला दादरच्या टिळक भवनात राज्यातील 500हून अधिक ST कामगार प्रतिनिधींनी पेटती मशाल हातात घेऊन आंदोलनाची झलक दाखवत प्रशासनाला गंभीर इशारा दिला. जर मुदतीपूर्वी प्रश्न सुटले नाही तर आंदोलन अधिक तीव्र होईल, असेही Shrirang Barge यांनी स्पष्ट केले. प्रवाशांची गैरसोय होऊ नये अशी आमचीही इच्छा आहे, पण प्रशासनाने आमच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे असे आवाहन बर्गे यांनी केले. प्रशासनाने थकीत रक्कम कधी मिळेल हे जाहीर करावे, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील असेही त्यांनी सांगितले. ठोस निर्णय न झाल्यामुळे 13 ऑक्टोबर पासून ठिय्या आंदोलन सुरू होईल आणि वाहतुकीवर परिणाम झाल्यास त्याची जबाबदारी प्रशासनाची असेल असे महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस Shrirang Barge यांनी म्हटले आहे. आता पाहूया प्रशासन आणि ST कर्मचारी यावर पुढील काय भूमिका घेतात. तुम्हाला काय वाटतं, प्रशासन आणि ST कर्मचारी यावर पुढील काय भूमिका घेतील? तुम्ही दिवाळी प्रवासासाठी काय पर्यायी व्यवस्था करत आहात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी Bol MH ला सबस्क्राईब करा.